श्रीगोंदा तहसीलमध्ये संभाजी ब्रिगेडचे पाणी बचाव आंदोलन. मेंढरं संगतीला, शेतकरी सोबतीला, वेधले लक्ष. प्रशासनाने घेतली दखल. मांडूळवाडी पाझर तलावाची पाहणी, कारवाई गतिमान. श्रीगोंदा तालुक्यातील पाझर तलावातून बेसुमार अवैध पाणी उपसा होत असून यामुळे अकाली पाणी संकट ओढवत असल्याचं गांभीर्य घेऊन संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष श्याम जरे यांनी लेखी निवेदन देऊन कारवाईची मागणी करत दिरंगाई झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. सदर निवेदनावर कोणतीही कारवाई न झाल्यामुळे तालुकाध्यक्ष श्याम जरे यांनी मांडूळवाडीचे आनंदा दरेकर समवेत शेतकरी संगतीला मेंढरं सोबतीला घेऊन श्रीगोंदा तहसीलच्या आत बेमुदत धरणे आंदोलन केले. प्रसंगी श्याम जरे आणि आनंदा दरेकर यांनी सडेतोड प्रतिक्रिया व्यक्त केली.
जय शिवराय. आपल्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये मग साधारणतः ग्रामीण भागामध्ये उन्हाळ्याचे शेवटचे चार महिने पाणी टंचाईची समस्या ही ठरलेली आहे. शहरी भागामध्ये आणि तालुक्याच्या काही भागांमध्ये त्या ठिकाणी कॅनल आणि चारद्वारे पाण्याची व्यवस्था केलेली आहे, परंतु आज मांडवण, वाळकी सारख्या भागांमध्ये त्या ठिकाणी पावसाच्या पाण्याशिवाय दुसरा पर्याय शिल्लक नाही आणि हे सर्व पावसाचं पाणी इंग्रजकालीन, ब्रिटिशकालीन पाझर तलावामध्ये त्या ठिकाणी साठवून ते बाराही महिने त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना पिण्यासाठी, जनावरांच्या पाण्यासाठी त्या ठिकाणी वापर केला जातो. परंतु मध्यंतरीच्या काही काळामध्ये त्या ठिकाणी तलावांमध्ये अनेक विहिरी, बोर, डीपी वगैरे अतिक्रमणे करून त्या तलावांचा पाणी साठा हे फेब्रुवारी महिन्यामध्ये उपसण्याचं काम मोठ्या प्रमाणात होत असतं आणि यामुळे या साठ्याचं उपसा झाल्यामुळं शेवटचे मार्च, एप्रिल आणि मे हे तीन प्रमुख उन्हाळ्याच्या महिन्यांमध्ये त्या ठिकाणी गावांमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण होती. म्हणजेच आपलं हक्काचं जे पाणी संरक्षित त्या तलाव साठ्यांमध्ये शिल्लक राहतं ते पाणी चोरट्याने त्या ठिकाणी चोरून न्यायचं आणि शासनानं नंतर टँकरद्वारे त्या ठिकाणी पाणी पुरवठा करायचा, हे कुठेतरी मनाला न पटणारी गोष्ट आहे. यामध्ये तुम्ही मानवी जीवनाला त्या ठिकाणी पाणी टँकरद्वारे पुरवता, परंतु अनेक पशु पक्षी असतील त्या ठिकाणी, जंगली प्राणी असतील, त्या ठिकाणी वन्य प्राणी असतील, हे सर्व त्या तलावाच्या पाण्यावरती अवलंबून असतात आणि ह्या सर्वांचं त्या ठिकाणी मरण होतं. म्हणून आमची प्रशासनाकडे वारंवार मागणी केलेली आहे, तुम्ही टँकरने पाणी देण्यापेक्षा जे साठवत पाझर तलावामध्ये साठलेलं पाणी आहे या पाण्याचं संरक्षण करा, जेणेकरून आमच्या हक्काचं पाण्याचं संरक्षण होईल आणि उन्हाळ्यामध्ये ते पाणी आम्हाला पिण्यासाठी, शेतीसाठी वापरण्यासाठी आम्हाला संरक्षित होईल.
किती गावांना पाणी आहे पाझर तलावाचं?
पाझर तलावाचं प्रत्येक जिरायती भागामध्ये प्रत्येक गावामध्ये साधारण ते तीन ते चार पाझर तलाव प्रामुख्याने आहेत आणि या पाण्याचं संरक्षण जर झालं तर शंभर टक्के या गावाला पाण्याची अडचण कुठली येत नाही.
त्यासाठी शासनाने एकशे सहासष्ट श्रीगोंदा तालुक्यामध्ये लावलेली आहे. काय सांगायचं?
शासनाने कागदावरती शंभर टक्के कारवाई केलेली दाखवली आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र आपण तलावावरती पाहणी केली असता कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी कारवाई केलेली दिसत नाही. त्या ठिकाणी मोटरी, लाईटची डीपी असेल, विहिरी असतील, बोर असतील, सर्व जसेच्या तसं आहे आणि दिवसेंदिवस हा पाण्याचा उपसा वाढत चाललेला आहे.
यानंतर काय पुढे?
जोपर्यंत शासन या ठिकाणी कारवाई करत नाही किंवा त्या कारवाई संदर्भात एक ठराविक आदेश अधिकारी त्या ठिकाणी नेमून त्यांच्यावरती त्याची जबाबदारी देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही. आणि आमचा जो प्रमुख मुद्दा आहे की रात्रीची पाणी चोरी त्या ठिकाणी जास्त होत आहे. रात्रीच्या पाणी चोरी संदर्भात शासनाने त्या ठिकाणी प्रमुख प्रशासकीय अधिकाऱ्याची कोणाची जबाबदारी निश्चित करावी आणि या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी त्याच्या कर्तव्याचं पालन केलं नाही तर त्याच्यावरती काय कारवाई केली जाईल हे सुद्धा आम्हाला या ठिकाणी लेखी स्वरूपात देण्यात यावं.
मांडळवाडीमध्ये एक पाझर तलाव म्हणजे मुख्य आमच्या गावाच्या पाण्या पिण्याच्या पाण्याच्या उपयोगासाठी आहे. तो पाझर तलाव राखीव असून राखीव असून सुद्धा काही लोकांनी त्याच्यात बिना अधिकृत मोटरा टाकल्यात, थोडे थोडे खड्डे खांदलेत, त्याच्यात रात्रंदिवस पाणी उपसा चालू आहे. आणि पाणी उपसा केल्यामुळं आम्हाला जे दोन तीन महिने पाणी एकदम कमी पडतंय, तर ते जर पाणी उपसा बंद केला तर आम्हाला हे जे दुष्काळ आहे दोन तीन महिने तो पडणार नाही. शासनाने तात्काळ त्याच्यावर कारवाई करावी. आम्ही जनता दरबारामध्ये तीन तारखेला यांना नोटीस दिलेली आहे सर्व कर्मचाऱ्यांना, तरी पण अजून आमच्या मनासारखी कारवाई झालेली नाही व पाणी उपसा थांबलेला नाही. त्यासाठी आम्ही आज आंदोलनाला जरे साहेबांना सपोर्ट करून आंदोलनाला बसलो. जोपर्यंत न्याय मिळत नाही, जोपर्यंत पाणी उपसा बंद होत नाही कायमस्वरूपी, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
तलावामध्ये पाणी आहे का?
तलावामध्ये पाणी अजून एक दीड महिन्यापुरते आहे. तलावामध्ये पाणी आहे, पण हे उपसा जर नाही थांबवला तर तो एक महिन्याच्या आत सगळं संपून जाईल. आणि मार्च मध्ये तर टँकर लावाच लागतील. आणि आमचे मुख्य जनावर येतं, पशु पक्षी येतं, हे कुठे जाणार येतं? मुख्य जनावर तरी शेतकरी शेंदून पाणी पाजन, पण जे भटके जनावर येतं हा ते कुठे जाणार आहेत पाणी पिण्यासाठी? पाळीव जनावर पाजतील पाणी, पण हे कुठे जाणार आहेत? यासाठी आम्हाला न्याय मिळवून द्यावा, यासाठी आम्ही आंदोलनाला बसलो आहेत.
महापुरुषांच्या घोषणांचा जयघोष आणि माणसं मेंढ्यांचा आक्रोश यामुळे तहसील कार्यालयाचा कानाकोपरा भेदून गेला असल्याने प्रशासकीय यंत्रणा हतबल झाल्याचे वास्तव चित्र दिसून आलं. ठोस कारवाई सुरू झाल्याशिवाय हटणार नाही आणि आंदोलनातून उठणार नाही असा पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतल्यामुळे रात्री उशिरा तहसीलदार डॉक्टर क्षितिजा वाघमारे यांनी दखल घेऊन दुसऱ्या दिवशी गटविकास अधिकारी राणी फराटे, पोलीस प्रशासन समवेत प्रशासकीय लवाजमा घेऊन मांडूळवाडी पाझर तलावाची पाहणी केली आणि तलावाची हद्द कायम करण्याबाबत निर्देशित केले.
याबाबत प्रशासकीय कारवाई गतिमान झाली असून तलाव हद्द कायम करण्याबाबत भूमी अभिलेख कार्यालयाकडून नोटिसा जारी करण्यात आल्या असल्याची माहिती मिळाली असून पुढील कारवाईकडे तालुक्याचे लक्ष वेधले आहे.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news, shrigonda.